आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर पाहण्यासाठी शिवभक्तांची गर्दी. BHIWANDI तालुक्यातील मराठापाडा येथील महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असं मंदिर उभारण्यात आलं असून हे पाहण्यासाठी शिवभक्त गर्दी करत आहेत. या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती मैसूर येथील असून ही मूर्ती शंभर फुटाची संपूर्ण मूर्ती अखंड दगडाची आहे. मंदिराच्या भोवती तटबंदी भव भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आले असून तटबंदीच्या खालील छत्तीस चबुतऱ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध इतिहासकालीन प्रसंगांचे देखावे साकारण्यात आले आहेत. चित्राची माहिती सर्व भाषिक शिवभक्तांना कळावी यासाठी मराठी, हिंदी व इंग्रजी चित्रामध्ये चित्राखाली लिहिण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातून अनेक शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिर पाहण्यासाठी एकच गर्दी केली आहे.
अ, नमस्कार, माझं नाव योगराज पाटील. आम्ही भिवंडीचेच रहिवासी आहोत आणि BHIWANDI येथे अतिशय छान गोष्ट अ, इथे झालेली आहे. मराठीपाडा येथे महाराजांचं या भारतातलं पहिलं मंदिर अ, बांधलेलं आहे आणि अतिशय वाखाणण्याजोगं काम इकडे केलेलं आहे. आणि मुलांना आपल्या काही वा पार्क, झू हे दाखवण्यापेक्षा आपला इतिहास आणि महाराजांबद्दल अ, ही जी काही कलाकृती आहे ही दाखवणं खूप गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे, कारण की आपण दुसरीकडे नेतो ना, तिकडे आपला इतिहास त्यांना समजत नाहीये. इथे महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे, अं, गडासारखी तटबंदी इथे ब- उभारलेली आहे आणि हे खूप छान आहे. हे लोकांनी अं, हे लोकांना दाखवणं गरजेचं आहे आणि ते या मराठीपाड्याच्या रहिवाशांनी खूप चांगली गोष्ट केलेली आहे आणि त्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा ही विनंती आहे प्रत्येकाला. आपला इतिहासच एवढा मोठा आहे की त्याच्यातूनच सगळे संस्कार घडतील, तो समजवणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे इकडे येणं गरजेचं आहे. ते बघतील तेव्हा क्युरियोसिटीने विचारतील आपल्या आई वडिलांनी की हे काय आहे, तेव्हा त्यांना ती जाण होईल की आपला इतिहास काय आहे, त्याच्यामधलं आपली संस्कृती दिसते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.